NDT न्यूजच्या बातमीपत्रात मी इंजिनियर SS Shah आपले मनपूर्वक स्वागत करतो. आता पाहूया आजच्या ठळक बातम्या. कृपया डासांच्या मदतीने आमच्या कॉलनीचा विकास करू नका, आम्ही तसेच खुश आहोत. शहादा येथील त्रस्त नागरिकांची पालिका प्रशासनाला विनंती. शहादा शहरातील khetia रोड पाटीलवाडीजवळ घ्या ऑफ-रोड अनुभव, तेही विनामूल्य. पहा स्पेशल रिपोर्ट. शाळेला शिक्षक मिळेपर्यंत कुलूपबंद, तराडीतर्फे बोरद येथील ग्रामस्थांचा एल्गार. संकल्प ग्रुप शहादाच्या वतीने नगरपालिका शाळेत चित्रकला साहित्य वाटप. शहादा शहरातील मुख्य रस्त्यावर भरधाव कारने माजवला थरार, 15 ते 20 वाहनांचे नुकसान. निमगूळजवळ बस व ट्रकचा अपघात, दोन्ही वाहनचालक गंभीर जखमी. प्रहार दिव्यांग क्रांती संघटनेतर्फे ओमप्रकाश उर्फ बच्चू कडू यांच्या वाढदिवसानिमित्त विविध कार्यक्रम. आता सविस्तर बातम्या. शहादा शहरातील गरीब नवाज कॉलनीतील रहिवासी सध्या डासांच्या प्रादुर्भावामुळे त्रस्त झाले आहेत. विशेष करून बेलदार जमात खाण्याजवळ गटाराच्या अभावामुळे निर्माण झालेल्या डबक्यांमध्ये डासांची उत्पत्ती होत असून त्यामुळे नागरिकांची चिंता वाढली आहे. या समस्येमुळे कॉलनीतील अनेक रहिवासी सतत आजारपणाच्या भीतीने जगत आहेत. घरातील खिडक्या उघडता येत नाहीत, कारण डासांचा उपद्रव इतका वाढला आहे की नागरिकांना घरात देखील सुरक्षित वाटत नाही. रहिवासी आता पालिका प्रशासनाकडून तातडीने कारवाईची मागणी करत आहेत, जेणेकरून गटाराची व्यवस्था केली जाईल आणि त्यांच्या त्रासाला आळा बसेल. शहादा नगरपालिका प्रशासनाने या समस्येवर लवकरच तोडगा काढावा अशी रहिवाशांची मागणी आहे. तसेच तेथील त्रस्त नागरिकांनी पालिका प्रशासनाला एक विनंती केली आहे की कृपया डासांच्या मदतीने आमच्या कॉलनीचा विकास करू नका, आम्ही तसेच खुश आहोत. NDT news bureau, Shahada.
shahada शहरातील khetia रोड पाटीलवाडीजवळ मुख्य रस्ता सध्या खड्ड्यांनी भरून गेला आहे. पावसाळ्यामुळे या खड्ड्यांमध्ये पाणी साचून रस्ता तळ्याचे स्वरूप घेत आहे. असं वाटतं की हा रस्ता शहरात नसून एखाद्या दुर्गम भागात आहे. वाहन चालक या रस्त्यावरून जाताना जीव मुठीत धरून प्रवास करतात. एकाने मजेत म्हटले की आम्ही रोजच ऑफ-रोड अनुभव घेतोय, तेही विनामूल्य. मलोणीपासून तिखोरा चौफुलीपर्यंतचा रस्ता सार्वजनिक बांधकाम विभागाच्या ताब्यात आहे, तर पाण्याची टाकी ते तिखोरा चौफुलीपर्यंतचा रस्ता नगरपालिका हद्दीत येतो. त्यामुळे नेमका रस्ता कोण दुरुस्त करील हा प्रश्न निर्माण झाला आहे. पालिका प्रशासन आणि सार्वजनिक बांधकाम विभागाने एकत्र येऊन तात्काळ खड्डे बुजवण्याची मागणी नागरिकांनी केली आहे. रोज अपघात होत असल्यामुळे वाहन चालक त्रस्त झाले आहेत. शाळकरी मुले पाण्याच्या डबक्यांमध्ये पडतात, त्यामुळे पालकही चिंतित आहे. प्रशासनाने त्वरित दखल घेऊन उपाययोजना करावी अशी नागरिकांची मागणी आहे. NDT news bureau, Shahada. Shahada तालुक्यातील तराडी तर्फे बोरद येथील जिल्हा परिषद शाळेत पटावर 108 विद्यार्थी आहेत, ज्यांची दररोज 80 ते 90% उपस्थिती असते. नियमानुसार या शाळेला 4 शिक्षक असणे आवश्यक आहे. मात्र गेल्या 6 महिन्यांपासून शाळेत फक्त एकच शिक्षक कार्यरत आहेत. ग्रामस्थांनी शिक्षण अधिकारी आणि गटविकास अधिकाऱ्यांना वारंवार भेट देऊन शाळेत शिक्षकांची रिक्त पदे भरण्याची मागणी केली, परंतु शिक्षण अधिकारी आणि गटविकास अधिकाऱ्यांनी याकडे गंभीरतेने लक्ष दिले नाही. अखेर ग्रामस्थांचा संयम संपला आणि त्यांनी शाळेला कुलूप ठोकले. एकीकडे शासन सर्व शिक्षा अभियान राबविते, ज्यामार्फत गरिबांच्या मुलांना शिक्षण मिळावे असे उद्दिष्ट आहे, परंतु shahada तालुक्यातील शिक्षण अधिकाऱ्यांनी याकडे का दुर्लक्ष केले याची सखोल चौकशी करणे आवश्यक आहे. तालुक्यातील इतर जिल्हा परिषद शाळांचीही हीच परिस्थिती आहे. आम्ही लवकरच त्या शाळांची स्थितीही उजेडात आणू. या शाळेला शिक्षक मिळतील का? मुलांना शिक्षण मिळेल का? प्रशासनाला जाग येईल का? या प्रश्नांची उत्तरं शोधण्यासाठी जिल्हावासियांचे लक्ष लागून आहे.
आज आम्ही तराडी तबो तालुका shahada येथील जिल्हा परिषद शाळेला आम्ही टाळं ठोकलेलं आहे. गेल्या 8 महिन्यापासून 108 विद्यार्थी या शाळेत शिकत असताना सुद्धा फक्त एकाच शिक्षकावर कारभार हे प्रशासन करून घेत आहे. एक शिक्षक 108 विद्यार्थ्यांना कसं शिकवेल हा मोठा मुद्दा असताना प्रशासनाला, BDO साहेबांना, शिक्षणाधिकारी साहेबांना वारंवार आम्ही ग्रामस्थ, शिक्षक, सरपंच, त्यांचे शिष्टमंडळ आम्ही वारंवार भेटून सुद्धा ते दखल घ्यायला तयार नाही. हे प्रशासनाचे बिनलाचल अधिकारी यांना कसली या विद्यार्थ्यांची काळजी नाही. हे निर्लज्जपणे ऐकून घेतात आणि आम्ही करू 8-10 दिवसात तिथं दुसरे शिक्षक नेमू, 2 शिक्षक देऊ, 3 शिक्षक देऊ, परंतु हे नालायक निर्लज्ज अधिकाऱ्यांना काही घेणं घेणं नाही. म्हणून आम्ही सर्व विद्यार्थ्यांचे पालक असतील, विद्यार्थी असतील, विद्यार्थ्यांचे आई वडील सर्वांनी मिळून आम्ही हे जिल्हा परिषद तराडी शाळेला आम्ही कुलूप ठोकलेलं आहे. जोपर्यंत आम्हाला इथं शिक्षक उपलब्ध करून देत नाही, 2 शिक्षक अतिरिक्त उपलब्ध करून देत नाही, एकच शिक्षक आहे इथं, 108 विद्यार्थी आहेत, 80-90% विद्यार्थ्यांची उपस्थिती रोज असते, परंतु हे प्रशासनाचे काही अधिकारी ही आमची दखल घ्यायला तयार नाही. जर आम्ही हे विद्यार्थी या जिल्हा परिषद शाळेला जर शिक्षक उपलब्ध करून दिले नाही तर तोपर्यंत आम्ही हे आंदोलन सुरू ठेवणार.
NDT न्यूजसाठी संजय मोहिते, shahada. संकल्प ग्रुप गरीब आणि गरजू विद्यार्थ्यांसाठी सतत कार्यरत असून विद्यार्थ्यांच्या कलागुणांना प्रोत्साहन देण्यासाठी shahada येथील नगरपालिका शाळा क्रमांक 11 मध्ये चित्रकला साहित्य वाटप करण्यात आले. विद्यार्थ्यांना चित्रकला वही, रंग, स्टेशनरी आणि खाऊ वाटप करण्यात आले. या उपक्रमात प्रमुख पाहुणे म्हणून RSSचे ज्येष्ठ सदस्य अजय शर्मा आणि ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते चंदू शाह उपस्थित होते. मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त करून विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. संकल्प ग्रुपचे अध्यक्ष यांनी विद्यार्थ्यांना पुढील जीवनासाठी शुभेच्छा दिल्या. NDT news bureau, Shahada. Shahada शहरातील स्टेट बँक चौक ते स्वामी समर्थ मंदिरापर्यंतच्या रस्त्यावर गुरुवारी सायंकाळी भरधाव कार क्रमांक MH 04 EQ 6052 याने अनेक दुचाकी आणि चारचाकी वाहनांना धडक देऊन थरार निर्माण केला होता. या घटनेत 15 ते 20 वाहनांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असून परिसरात भीतीचे वातावरण पसरले होते. घटनेची माहिती मिळताच पोलीस कर्मचारी यांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेऊन कार चालकास ताब्यात घेतले आणि पोलीस ठाण्यात नेले. सुदैवाने या घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नाही, मात्र 15 ते 20 वाहनांचे नुकसान झाले आहे. NDT news bureau, Shahada. Nimgud गावाजवळ गुरुवारी दुपारी 2:30 वाजता गुजरात राज्य परिवहन विभागाची बस क्रमांक GJ 18 Z 8409 आणि ट्रक क्रमांक MH 40 CM 1716 यांची समोरासमोर धडक झाली. या अपघातात बस चालक राजेश कुमार पांडव आणि ट्रक चालक सलीम शाह गंभीर जखमी झाले. अपघाताचा आवाज ऐकून ग्रामस्थ घटनास्थळी धावून आले. दोन्ही वाहन चालकांना तातडीने dondaicha उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले आणि नंतर पुढील उपचारासाठी nandurbar जिल्हा रुग्णालयात हलवण्यात आले. सुदैवाने बसमध्ये प्रवासी कमी असल्याने कोणत्याही प्रवाशाला इजा झाली नाही. NDT news bureau, Dondaicha.
प्रहार दिव्यांग क्रांती संघटनेने ओमप्रकाश उर्फ बच्चू कडू यांच्या वाढदिवसानिमित्त विविध कार्यक्रम आयोजित केले. लाभदायक माध्यमिक शाळा येथे हे कार्यक्रम पार पडले. प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण योजनेअंतर्गत विद्यार्थ्यांसाठी स्नेहभोजनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला. तसेच गुणवंत विद्यार्थ्यांच्या गुणगौरव कार्यक्रमांतर्गत त्यांना प्रमाणपत्र आणि रोख रक्कम भेट देण्यात आली. यावेळी वृक्षारोपणाचा कार्यक्रमही संपन्न झाला. कार्यक्रमास मोठ्या संख्येने दिव्यांग बांधव भगिनी उपस्थित होते. NDT news bureau, Shahada.